अशी असावी ती, तशी असावी ती, अशी असावी ती, तशी असावी ती, सारेच करतात विचार की कशी असावी ती. मोहक तिचे डोळे असावे, मादक तिचे ओठ असावे. मोहक तिचे डोळे असावे, मादक तिचे ओठ असावे. सुंदर तिचे बोल असावे, गाल तिचे गोल असावे. पाहताच क्षणी तिच्यात हरवून जावं, पाहताच क्षणी तिच्यात हरवून जावं, असं सगळं काही तिच्यात असावं. पण हे सगळं नसलं तरी चालेल, पण हे सगळं नसलं तरी चालेल, फक्त सुंदर तिचं मन असावं. मला तरी वाटतं अशीच असावी ती, मला तरी वाटतं अशीच असावी ती, खरंच अशीच असावी ती, अशीच असावी ती.